नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा मे सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर अतिउंचावरचे जे काही ढग आहेत अशा प्रकारे अरबी समुद्रावरून राज्याकडे येत आहेत किंवा दक्षिण दक्षिणेकडून हे उत्तर उत्तर पूर्वेकडे हे जाणारे ढग राज्यात सक्रिय आहेत. त्याबरोबर बाष्प येते. उंचावर हवेची उलटी चक्राकार स्थिती इकडे ओडिशाच्या आसपासच्या भागांमध्ये आहे किंवा आंध्र प्रदेशाच्या लगतवर्ती भागांमध्ये, आणि त्यातूनही बंगालच्या उपसागराकडून येणारे ढग हे राज्यात येत आहेत. आणि हे दोन्ही ढग वि दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून मराठवाड्यापर्यंत एकत्र येत आहेत आणि त्यामुळे या भागामध्ये पावसाचे वातावरण हे सकाळ सकाळसुद्धा दिसत आहे आणि येत्या चोवीस तासातही पाऊस राहील. सर जर पाहिलं तर बीडचे थोडेसे काही ता भाग असतील, त्यानंतर इकडे परभणीतील भाग, जालना, अहिल्यानगर, त्यानंतर बुलढाण्याचे काही भाग, अकोला, वाशिम, यवतमाळचे काही भाग, वर्धा, नागपूरचे उत्तरेकडील भाग, भंडाऱ्याचे उत्तरेकडील भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे सोलापूरमध्ये करमाळ्याच्या आसपासही ढगाळ वातावरण आहे. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होतील. विशेष सध्या पावसाचा अंदाज नाही. गोव्याच्याही दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग दाटले आहेत. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी ढग नाहीत. तसेच मुंबईच्याही काही भागांमध्ये एक छोटासा ढग गडगडाटाचा विकसित झाला आणि त्याच्या आसपास थोडासा पाऊस हा सक्रिय आहे किंवा खूप मोठा क्षेत्रावरती तो पाऊस नाही आहे. चोवीस तासातील येत्या जर आपण अंदाज पाहिला तर आज अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव हा जो भाग असेल या ठिकाणी आज पावसाची शक्यता अधिक आहे. बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होईल. गारपीटही काही भागांमध्ये या ठिकाणी होईल. कोणत्या तालुक्यात पाऊस होईल त्याची जास्त शक्यता आहे ते आपण थोड्या वेळानंतर पाहूया. पण पहिल्यांदा जिल्हा आपण पाहूयात की कसा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगावचा भाग असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागांमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस येत्या चोवीस तासात पाहायला मिळेल. राहिलेला नंदुरबार, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलका प पावसाच्या सरी राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. पण विशेष शक्यता ही घाटाच्या आसपास जो भाग आहे या ठिकाणी, म्हणजे जो पूर्वेकडील भाग आहे या जिल्ह्यांचा, या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसेल. तालुकानिहाय जर पाहिलं तर आजही पुणे शहर आणि आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज बऱ्यापैकी आहे. म्हणजे हवेली, पुरंदर, बारामती, दौंड, इंदापूर, फलटण, खंडाळा, वाई तसेच भोर, वेल्हा या भागांमध्ये, कोरेगाव, दहिवडीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज जास्त आहे. माळशिरस, करमाळा, परांडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव, रेणापूर, औसा, लातूर याही ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. आटपाडी, सांगोला या पट्ट्यामध्ये, पंढरपूर, विटाच्या आसपासही पावसाचा अंदाज आज बऱ्यापैकी जास्त प्रमाणात दिसतोय. आणि जे काही आपण तालुके सांगितले त्या तालुक्यांमध्ये एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटही होऊ शकते.
या तालुक्यांव्यतिरिक्त अजून जर पाहिलं तर इकडे निपाणीचा भाग आहे, त्यानंतर लागत असलेला गडहिंग्लज च्या आसपासच्या भागांमध्ये, कागलच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. भुदरगडकडे सुद्धा पावसाची शक्यता दिसते. तसेच इकडे संगमनेरच्या आसपास, सिन्नरच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. कन्नड, सिल्लोड, सोयगावकडे पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर देऊळगाव राजा, मेहकर, चिखलीच्या आसपासही, लोणारच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. इकडे पाटोदा, अंबाजोगाई, कैंज, परळीच्या आसपास पावसाची शक्यता दिसते. गंगाखेड, पालम, पाथरीच्या आसपासही पाऊस होऊ शकतो. नांदेडमधीलही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इकडे सावनेर, रामटेककडे नागपूरचा भागात जो आहे या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. इतर तालुक्यांची जर या ठिकाणी नावं घेतली नाहीत याचा अर्थ त्या ठिकाणी पाऊस नाही असं नाही. ज्या तालुक्यांची नावं घेतली त्या ठिकाणी पावसाची शक्यता थोडीफार दाट दिसते म्हणून नाव घेतलेले आहेत. इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याची शक्यता राहील. आपण जिल्ह्याने अंदाज दिलेलाच आहे, त्यासाठी तोही तुम्ही नक्की फॉलो करा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.